नमस्कार सर्वांना, मी ज्योती. आज तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये मी एक सक्सेस स्टोरी घेऊन आलेली आहे. माझी एक स्टुडंट आहे सुचिता, तर तिला काही हेल्थ इश्यूज होते, तर तिची स्टोरी तुम्ही स्वतः तिच्या शब्दात ऐका.
माझं नाव सुचिता थुले आहे आणि मला ब्रेस्ट प्रॉब्लेम खूप दिवसापासून होता, 2-3 वर्षापासून, जो की ह्या ओपन.
ब्रेस्टमध्ये काय पेन होत होतं ना तुझ्या?
हा.
हा, म्हणजे आणि ते कुठं दाखवलेलं होतं का तू याच्या अगोदर, का नव्हतं?
हा.
म्हणजे कुठं हॉस्पिटलमध्ये कुठल्या ट्रीटमेंट वगैरे चालू होती का, दाखवलेलं होतं का?
हा, हॉस्पिटलमध्ये पण दाखवलं होतं, ते ट्रीटमेंट पण घेतली होती, पण त्यांनी काही मला फरक नव्हता पडला. बट ह्या होपोनोपोजनी खूप 100% फरक पडला होता मला.
तुझी इंटेन्सिटी म्हणजे जेव्हा आपण स्टार्ट केलं होपोनोपोनोचे सेशन, तेव्हा तुझी इंटेन्सिटी किती होती? मी तुला विचारलं होतं 0 ते 10 पर्यंत, म्हणजे सॉरी 1 to 10 पर्यंत असते, तर तुझी किती होती इंटेन्सिटी त्यावेळेस, म्हणजे तुझं जे पेन होत होतं ते?
तेव्हा माझं 7 सांगितलं होतं मी.
हा.
पण काही 2-3 दिवसांनी ते 2-3% जे काही होतं ते पण पूर्ण संपून गेलं होतं, म्हणजे 0%, म्हणजे पेन, मला पेनच नव्हतं होत.
हा, I think 8व्या का 9व्या दिवशी आपण जेव्हा घेत होतो सेशन त्यावेळेस मी तर मध्ये मध्ये विचारतच होते तुला, पण 8व्या 9व्या दिवशी ते तुझं 0 झालेलं होतं ना पेन?
हो. हा, मला लगेच फरक जाणवला होता माझ्यामध्ये.
हा, आणि किती म्हणजे महिन्यापासनं, वर्षापासनं, कधीपासनं तुला हा त्रास होता?
2-3 वर्षापासनं.
2-3 वर्षापासून. आणि ज्यावेळेस आपण म्हणजे हे जे होपोनोपोनोचं सेशन सुरू केलं तुझं हिलिंगचं, त्यावेळेस तुला कुठले मेडिसिन वगैरे खात होतीस का? की म्हणजे असं नको की मेडिसिन घेतल्यामुळे कुठेतरी फरक पडलाय, किंवा तू घेत होती का मेडिसिन कुठले, किंवा काही होतं का चालू तुझं?
नाही.
दुसरी ट्रीटमेंट सुरू होती?
नाही, मी खूप नाही, मी ट्रीटमेंट बंद करून दिली होती, म्हणजे 1 वर्षापासून बंदच पूर्ण केली होती ट्रीटमेंट.
का बरं बंद का केली होती?
म्हणजे काही फरक नव्हता पडत आणि ते गोळ्या द्यायच्या वगैरे, मेडिसिन त्याच खायच्या, हे ते, तेव्हा डॉक्टर्स म्हणायचे मेडिसिन खाल्ल्यावर क्लिअर होऊन जाईल, बट जे तो फक्त 2-3 दिवस असं चांगलं वाटायचं, पण त्याच्यानंतर जे आहे तेच चालू राहायचं.
म्हणजे तेवढं जेवढं मेडिसिन घेतलंय तितक्यापुरतं, म्हणजे तितकंच पेन थांबायचं आणि परत म्हणजे चालू व्हायचं ते जर गोळ्या बंद झाल्या की.
हा. हा.
हा, तुला आत्ता काय वाटतंय होपोनोपोनोमुळे, म्हणजे तुझा म्हणजे फरक पडलाय किंवा काय झालंय काय नाही झालंय तुला?
Ho'oponoponoमुळे माझं पूर्ण म्हणजे जे ब्रेस्ट प्रॉब्लेम होता तो सगळा क्लिअर झालाय. मला आता थोडंसं पण पेन नाही होत आणि काहीच नाही होत.
आणि तू मला सांगितलेलं होतं की म्हणजे जॉईन करण्यापूर्वी तुला इतका पेन होत होता की त्या 15-20 मिनिटामध्ये तुला म्हणजे आठवत पण नव्हतं, लक्षात पण यायचं नाही, इतका त्रास व्हायचा की म्हणजे तुझ्यासोबत काय होतं हे सुद्धा तुला कळत नव्हतं ना?
हा.
हां, मला म्हणजे काहीच कळत नव्हतं जेव्हा ते पेन वगैरे व्हायचं, पूर्ण घाम होऊन जायचा. माझा पूर्ण हा एका हात असा ब्लँक होऊन जायचा, म्हणजे समोर कोण बोलतंय, काय बोलतंय ते सुद्धा नव्हतं कळत मला.
म्हणजे एवढा तुला त्रास होता ना त्या गोष्टीचा.
हां.
Thank you so much honest review दिल्याबद्दल.
हां, तुम्हाला पण thank you आणि Ho'oponopono त्यांना पण thank you आणि त्या सरांना पण thank you.
हा, okay, thank you so much. आणि म्हणजे मला वाटत पण नव्हतं की तुला इतक्या तुझा 2-1 वर्षापासून तुला त्रास होता जो काही तो, तर मला पण वाटत नव्हतं एक 8व्या 9व्या दिवशी आपल्याला म्हणजे सेशन घेताना, आणि आपण फक्त वन टाइम सेशन घेतलेलं हे, म्हणजे 2 वेळेस पण तुला हिलिंग दिली नाही, सकाळ आणि संध्याकाळ, फक्त एकच माझ्या वेळेमुळं की तू तयार होतीस, पण आम्हाला वाटतंय फक्त आपले 2 का काहीतरी सेशन झाले होते सकाळी आणि संध्याकाळी.
हो. हां.
त्याच्यानंतर मी तुला रोज फक्त संध्याकाळीच हिलिंग दिलेली आहे.
हो.
Okay, thank you so much. तुला काय वाटतंय आता परत तुला पेन होईल की नाही, त्रास होईल की नाही, तुझ्या माइंडसेट काय आहे?
हां. नाही, मला नाही वाटत की आता डबल तो पेन येईल म्हणून वापस म्हणून.
म्हणजे ज्या पोझिशन मध्ये तू जायची, समजा मुवमेंट व्हायची बॉडीची, त्यावेळेस तुला ते पेन व्हायचं. आत्ता त्यात तू मुवमेंट रेग्युलर म्हणजे चालूच असते ना दररोज, तुला कधी पण त्रास होत होता ना तो अचानक?
हां, पण आता हे जेव्हापासून हे मी सेशन स्टार्ट केले Ho'oponoponoचं, तेव्हापासून ते काही मला म्हणजे जाणवलं पण नाही आणि तो त्रास झाला पण नाहीये.
आणि आधी Ho'oponoponoच्या अगोदर म्हणजे तुला कधी पण व्हायचा ना तो त्रास अचानक, तेव्हापासून झालाच नाहीये ना म्हणजे ते.
हां, झाला नाहीये मला.
Okay, thank you so much माझं सेशन जॉईन केल्याबद्दल.
हां, आणि मला एक सांगायचं होतं, जे माझा व्हिडिओ बघतील ते, की बाकीचे असे गोळ्याच वगैरे डॉक्टरकडून घ्या, म्हणजे तुम्ही जर ट्रीटमेंट वगैरे घेतली वगैरे असेल, जर ती गोळ्या वगैरे देत असतील सारख्या, तर खाऊ नका प्लीज, कारण की ते आपल्याला हार्मफुल राहतं आपल्या बॉडीलाच आणि त्याच्यापेक्षा आपण दुसरं काही उपाय वगैरे केले केले तर ते चांगले आपल्यासाठी.
हा, thank you so much इतका पॉझिटिव्ह रिव्ह्यू दिल्याबद्दल. तुझ्या चेहऱ्यावरूनच कळतंय की तुला फरक पडलाय.
हां.
हा, ओके. तुम्हाला सुद्धा जर हिलिंग हवी असेल, तुम्हाला किंवा तुमच्या मित्रमंडळीला आणि तुमच्या परिवारामध्ये जर कुणाला काही हेल्थ इश्यूज असतील किंवा इतरही प्रॉब्लेम असतील, मनी प्रॉब्लेम, रिलेशनशिप प्रॉब्लेम्स काहीही असेल आणि तुम्हाला जर त्याच्यावर उपचार करायचा असेल, हिलिंग करायचे असेल, तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही हाय सेंड करा आणि माझ्या कोर्सची डिटेल्स तुम्हाला पाठवली जाईल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.